नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, एम डी आयुर्वेदा आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर, मार्म आयुर्वेद आणि पंचकर्म केंद्र, अंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. आजचा आपला विषय जो आहे तो म्हणजे P C O D आणि P C O S आणि यामध्ये आयुर्वेद उपचार. तीन दिवसांपूर्वी एक काकू माझ्याकडे आल्या आणि त्यांच्या मुलीला घेऊन आल्या होत्या. त्यांची मुलगी साधारण बारावीला आहे आणि क्लासेस, अभ्यास, परीक्षांचं सगळं चालू आहे. तर त्यांचा कन्सर्न इतकाच होता की तिचं वजन जे आहे ते खूप वाढत चाललेलं आहे. तर तेवढाच एक कन्सर्न घेऊन त्या आल्या होत्या. खरं तर मुलीला मी चेक केलं आणि हिस्ट्री घेत असताना मी मुलीला विचारलं की पिरियड्स कसे आहेत, पिरियड्स व्यवस्थित येतात का? तर मुलीने मला सांगितलं की तिला पाच ते सहा महिने झालं पिरियड्स आलेले नाही आहेत आणि तिचे पिरियड जेव्हा पण येतात तेव्हा असेच येतात, पाच सहा महिन्यांनी अचानक येतात. सो तिला पिरियडची डेट वगैरे काही माहिती नाही आणि नेहमीच असे होतात. तिच्या आईला विचारलं, तुम्हाला माहिती आहे का हिचे पिरियड्स इतके रेग्युलर इरेग्युलर आहेत म्हणून? तर आईचं असं म्हणणं होतं की नाही, तिला आता तिचं तिचं सगळं कळतं, तिचं तिचं सगळं बघते, त्यामुळे मला ह्याबद्दल काहीच माहिती नाही. बापरे. सो पहिल्यांदा तर मला सर्व मुलींच्या आयांना हे सांगायचं आहे की तुमची मुलगी ज्यावेळी वयात येते, तिचे पिरियड्स चालू होतात, त्यावेळी तिचे पिरियड्स कसे येत आहेत, तर महिन्याला येत आहेत का, महिन्यात जेव्हा येतात तेव्हा किती दिवस असतात, तिला काही त्रास होतो का, तर ह्या गोष्टींकडे थोडं लक्ष ठेवा. कारण पूर्वीच्या काळी कसं होतं, घरात इतरही माणसं असायची, एखादी मोठी बहीण असायची, मावशी असायची, काकू असायची, आजी असायची, तर त्यांच्याशी हे बोलणं व्हायचं मुलींचं. आता ती गोष्ट राहिलेली नाही आहे. घरात दुसरं कोणी नसतं आणि प्लस आईसुद्धा वर्किंग असते, त्यामुळे हा विषय बऱ्याचदा बोलला जात नाही किंवा तो नॉर्मल आहे असं कन्सिडर धरून चाललं जातं. तर विषय खरं तर इतका नॉर्मल नसतो, पुढे जाऊन ह्याचे पुढे गंभीर परिणाम होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये पुढे पुढे तुम्हाला ती गोष्ट लक्षात येईलच. त्यामुळे एक विनंती आहे की तुम्ही ॲटलिस्ट या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. चला तर मुख्य विषयाकडे वळूया. तर P C O D P C O D म्हणजे काय आणि त्यामध्ये काय असतं हे डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. तर जे आपलं गर्भाशय आहे त्याच्या दोन्ही बाजूला गर्भाशय नलिका असते आणि त्याच्या बाजूला ओव्हरीज असतात. तर ह्या ओव्हरीमध्ये साधारण जन्माच्या वेळेला एक ते दोन मिलियन असे छोटे छोटे फॉलिकल्स असतात आणि साधारण ज्यावेळी प्युबर्टी येते, वयात येतात, पाळी येते, तर त्या दरम्यान साधारण साठ ते ऐंशी हजार फॉलिकल्स हे एका प्रत्येक ओव्हरीमध्ये असतात. आणि दर महिन्याला कसं होतं, ह्या फॉलिकल्समधले काही फॉलिकल हे मोठे व्हायला लागतात. त्यातला एक फॉलिकल बऱ्यापैकी मोठा होतो आणि तो एका ठराविक वेळेला रप्चर होतो, त्यातून स्त्रीबीज बाहेर येतं. स्त्रीबीज बाहेर पडल्यानंतर ते नलिकेतून गर्भाशयामध्ये येतं आणि तिथे ते इम्प्लांट न झाल्यामुळे ते स्त्रीबीज आणि त्यासोबतच गर्भाशयाचं जे लायनिंग आहे ते सगळं योनिमुखातून बाहेर येतं, त्यालाच आपण पिरियड्स आले असं म्हणतो. तर ही सायकल अशी दर महिन्याला कंटिन्युअसली चालू असते.
पण ज्या वेळेला P C O डीसाठीची जी काही कारणं आहेत ती कारणं काही घडतात आणि त्यावेळेला काय होतं, हे जे फॉलिकल्स आहेत तर ते एका वेळेला बऱ्या बरेचसे फॉलिकल मोठे व्हायला लागतात आणि मग त्यातला कुठलाच एक फॉलिकल परिपूर्ण होत नाही रित्या आणि त्यामुळे तो रप्चरही होत नाही. सोबतच जे सगळे छोटे छोटे फॉलिकल म्हणजे थोडे मोठे झालेले आहेत तर ते तसेच राहतात आणि त्यामुळे ज्या ओव्हरीज आहेत त्यांना एक गाठीसारखं स्वरूप प्राप्त होतं. गाठी गाठी म्हणजे द्राक्षांचा जसा घड असतो तशा टाईप ते स्ट्रक्चर तयार होतं आणि ऑब्व्हियसली तिथे रप्चर न झाल्यामुळे ते बीज पुढे गर्भाशयात येत नाही आणि मग पुढचं जे प्रोसिजर आहे पाळी येण्याची तीही होत नाही आणि त्यामुळे ही पूर्ण सायकल जी आहे ती अशी डिस्टर्ब होते आणि आपण त्यालाच P C O D असं म्हणतो. ओके, तर बऱ्याच आजकाल म्हणजे ओ पी डीत ऑलमोस्ट रोज पाच ते सहा मुली अशा येतात, कॉलेज गोईंग असतात किंवा वर्किंग असतात, आय टीमध्ये काम करणारे असतात की ज्यांना हे पिरियड्सचे इश्यू खूपच आहेत आणि काही जणींना एक दीड महिन्यांनी किंवा रेग्युलर पिरियड येत नाही आहेत किंवा कोणाचे लवकर येत आहेत. काही काही जणींना ॲलोपॅथीचे औषध घेतले तरच पिरियड येतात किंवा जेव्हा ते औषध घेणार नाही त्यावेळेला पिरियडच येत नाहीत, इथंपर्यंत कंडिशन्स पोचलेल्या आहेत. तर हे P C O D आहे हे तुम्हाला कसं कळेल, तर त्याची लक्षणं मी तुम्हाला इथे सांगते आहे की P C O डीचं एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे पिरियड्स इरेग्युलर होणं. तर हे पिरियड्स इरेग्युलर असतात म्हणजे काय होतं तर कोणाकोणाचे पिरियड फार लवकर यायला लागतात किंवा कोणाकोणाचे पिरियड एक दीड महिना, दोन महिने, काही काही जणांचे तीन चार महिने येतच नाहीत. सो हे एक लक्षण झालं. ह्या लक्षणाकडे वेळीच लक्ष दिलं तर बरं आहे, अदरवाईज पुढे पुढे जाऊन त्याचे आणखी मेजर दुसरे इम्पॅक्ट दिसतात, जसे की थायरॉइड आहे, डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे किंवा इन्फर्टिलिटीपर्यंत सुद्धा ह्या केसेस जातात. त्यामुळे वेळीच याकडे लक्ष देणं हे गरजेचं असतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण जे दिसतं ते म्हणजे ह्याच्यामध्ये वजन वाढतं. अचानक अकारण वजन वाढलेलं दिसतं. जसं की जी मुलगी माझ्याकडे आली होती तर तिचंही वजन वाढत होतं. तर बरेच पेशंट असंही सांगतात की आम्ही फार काही खातही नाही, आमचं डाएट खूप कमी आहे, तरीही आमचं वजन वाढते. हे तुमच्या P C O डीचं एक सूचक निदान आहे. त्यानंतर तिसरं जे लक्षण दिसतं ते म्हणजे अनावश्यक केसांची वाढ, म्हणजेच दाढीच्या ठिकाणी, ओठांच्या वर किंवा छातीवर हे जाड काळे असे दाट पुरुषांसारखे केस यायला लागतात. सो त्यालाच हिरसुटिझम असं म्हटलं जातं. हे लक्षणही बऱ्याच जणांमध्ये दिसतं. आणि last but not the least की चिडचिडेपणा, इरिटेशन. तर काही काही अगदी छोट्या छोट्या कारणांवरून चिडचिड होणं, सतत उदास वाटणं, कुठलाही उत्साह न वाटणं, ही लक्षणं ज्यावेळी तुमच्यामध्ये दिसायला लागतात तेव्हा ही P C O डीची सूचक लक्षणं असतात. त्यामुळे वेळीच ही लक्षणं दिसायला लागल्यानंतर ट्रीटमेंट घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याचदा ह्याच्यावरती जेव्हा काही रासायनिक औषधं घेतली जातात त्यावेळी असं दिसून येतं की जोपर्यंत ती औषधं घेतली जात आहेत तोपर्यंत पिरियड्स नॉर्मल आहेत, पण जेव्हा ती औषधं बंद केली तर त्याच्यानंतर साधारण एक ते दीड महिन्यामध्ये पुन्हा एक ही सायकल जी आहे ती डिस्टर्ब झालेली दिसून येते.
त्यानंतर म्हणून मी सजेस्ट करते की ज्या जेव्हा काय कोणालाही P C O D, P C O S असेल तर त्यांनी आयुर्वेदिक औषधांचा नक्की विचार करावा, कारण आयुर्वेदिक औषधं असतात ती मुळापासून काम करतात. तुमचं फॉलिकल मोठं होण्यासाठी, तुमचं फॉलिकल वेळेवर रप्चर होण्यासाठी ही औषधं काम करतात आणि ह्यात कुठेही एक्स्ट्रा कुठल्याही प्रकारचं हार्मोनल सप्लिमेंट दिलेला नसतो. आणि त्याचमुळे ज्यावेळी आयुर्वेद औषधानंतर तुम्ही कंप्लीट रिकवर होता तेव्हा औषधं बंद केल्यानंतर तुमचे पिरियड आहे तसे नॉर्मल रेग्युलर चालू राहतात, पुन्हा ते डिस्टर्ब होत नाहीत. त्यामुळे हा एक आयुर्वेद औषधांचा खूप जास्त मोठा बेनिफिट आहे. आता आपण ही PCODची लक्षणं बघितलीत, पण मग ही लक्षणं का होतात किंवा हे PCOD का होतं, तर ही कारणं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकालचा जो आहार आहे तो जंक फूडचं प्रमाण खूप जास्त वाजले वाढलेलं आहे, ज्यामध्ये पिझ्झा आहे, बर्गर आहे, त्यानंतर तळलेलं आणि जे कोरडं अन्न जे आहे ते जास्त, म्हणजे वेफर्स आहेत, स्पायसी पदार्थ खूप जास्त खाण्यात येतात. त्याच्याबरोबरच कार्बोनेटेड ड्रिंक्स जे आहेत जसं की थम्सअप, कोका कोला आणि अजूनही बरीच सारी जी कार्बोनेटेड ड्रिंक्स आहेत ती पिण्यात येतात. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू ह्या PCODसाठी कारणीभूत ठरताना दिसत आहेत. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल. बऱ्यापैकी काम हे जे आहे ते बसून आहे, म्हणजे जरी विद्यार्थी असतील किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिला असतील तर त्यांच्यामध्ये एक प्रकारे शारीरिक हालचाल ही कमी प्रमाणात होताना दिसतेय आणि त्यामुळेच जे हार्मोन्स रेग्युलर होण्यासाठी आपल्या शरीराची जेवढी हालचाल होणं अपेक्षित आहे तेवढी हालचाल आपल्या शरीराची होत नाही. म्हणूनच जसं आपण रेग्युलरली उठल्या उठल्या ब्रश करतो ना, त्याचप्रमाणे आपल्या रुटीनमध्ये एका ठराविक वेळेला साधारण अर्धा ते पाऊण तास तरी कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम असणं गरजेचं आहे. मग ते चालणं असू दे किंवा सायकलिंग करा, स्विमिंग करा किंवा काहीच नाही झालं तर दोरीवरच्या उड्या तरी मारा. अगदी जागच्या जागी दोरी हातात नसताना सुद्धा तुम्ही दोरी उड्या मारू शकता. तर शंभर एक दोरी उड्या मारून घेणं इतका तरी व्यायाम रोजच्या रोज तुमच्याकडून होणं आवश्यकच आहे, म्हणजे सगळ्यांसाठी. PCOD असेल तर मस्तच आहे, पण ज्यांना नाहीये त्यांनी सुद्धा हा करणं अगदीच गरजेचं आहे. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट, खरं तर ह्या गोष्टीवरती बोलणं आजकाल खूप गरजेचं आहे, तो म्हणजे पोशाख. फक्त स्त्रियांचाच असं नाही तर पुरुषांचाही पोशाखामध्ये हाच प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे आजकाल जो ट्रेंड आहे तो म्हणजे टाईट जीन्स घालण्याचा. ओके, सो ज्यावेळी टाईट जीन्स घातली जाते सतत, म्हणजे अगदीच रोजच्या रोज का मुली असतात, कॉलेज गोईंग मुली तर जे कम्फर्टेबल वाटतं म्हणून डेली जीन्स वापरणारे असतात, तर ह्यावेळी ज्यावेळी आपण इतके टाईट जीन्स वापरतो त्यावेळेला जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत ते एक अंडर प्रेशर म्हणजे पूर्ण वेळ असे दाबलेले अशा टाईपमध्ये राहतात. त्यामुळे जे नॉर्मल सर्क्युलेशन व्हायला पाहिजे ते होत नाही. त्या ते जे ऑर्गन्स आहेत म्हणजे कुठलीही ऑर्गन करायची आपल्याला मुवमेंट करायची असेल, म्हणजे आपण ज्यावेळी PCOD बघतोय तर जे बीज आहे ते पुढे सरकवायचं असेल तर त्यांच्या कसं करलं जातं तर आकुंचन आणि प्रसारण म्हणजे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होतं आणि त्या थ्रू ती मुवमेंट होते. पण तुम्ही ज्यावेळी टाईट कपडे घालता त्यावेळेला ह्या मुवमेंटसाठी म्हणजे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन होण्यासाठी जागाच उरत नाही.
सो ते सुद्धा एक कारण आहे हे की त्यामुळे तिथलं जे पूर्ण एन्व्हायरमेंट आहे, तिथली मुवमेंट आहे, तिथलं जे सर्क्युलेशन आहे ते सगळं डिस्टर्ब होतं आणि त्यामुळे पुढे जाऊन हे PCODमध्ये कन्वर्ट होतं. आणि चौथं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे डिस्टर्ब बायोलॉजिकल क्लॉक. आपलं उठणं, झोपणं आणि जेवणं ह्या तरी गोष्टी आहेत ज्या की रोजच्या रोज नियमित वेळेवरती व्हायला पाहिजेत. या बाबतीत आपल्या रुटीनमध्ये एक डिसिप्लिन असणं गरजेचं आहे आणि असा डिसिप्लिन ज्यावेळी असतो त्यावेळी आपले सगळे जे हॉर्मोन्स आहेत ते अगदी नॉर्मली काम करतात, अगदी व्यवस्थित सिक्रेशन होतं त्या हॉर्मोन्सचं. पण आजकाल आपण बघतो की टी व्ही आहे, मोबाईल आहे, ह्यामुळे रात्री जागरण होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. प्लस काही परीक्षा आली किंवा कामाचं काही टेन्शन असेल तर तुम्ही रात्रभर जागून ते काम कंप्लीट करता, तो अभ्यास कंप्लीट करता आणि मग नंतर ज्यावेळी ते काम कंप्लीट होतं किंवा एक्झाम संपते त्यावेळी मग तुम्ही निवांत खूप वेळ झोप काढता. सो ह्या गोष्टींमुळे हे जे बायोलॉजिकल क्लॉक आहे ते पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं आणि त्यामुळे मग परत हार्मोन्स सगळे डिस्टर्ब होऊन जातात आणि त्यामुळे मग हार्मोन्सशी रिलेटेड जे इतर व्याधी आहेत ते सगळे यामध्ये निर्माण व्हायला लागतात. त्यामुळे ही जी कारणं आहेत ती खूप महत्त्वाची आहेत आणि PCOD होण्यासाठी कारणीभूत ठरतात ही कारणं. चला तर मग आता आपण लक्षणं बघितलेली आहेत, कारणं बघितलेली आहेत, मग आयुर्वेदामध्ये ह्यावरती काय उपाय करता येईल? मी हे खूप कॉन्फिडंटली सांगू शकते की आयुर्वेदानुसार जर का आपण PCODची ट्रीटमेंट केली तर पुन्हा त्याचा पुनरुद्भव होणार नाही, लॉंग टर्मपर्यंत हा इफेक्ट राहतो. कारण आपण कुठल्याही प्रकारचे एक्सटर्नल हार्मोन्स देत नाही आहोत, तर आपण शरीरातच ते हॉर्मोन्स नॉर्मल करतो आहोत. हॉर्मोन्स नॉर्मल झाल्यामुळे ज्या काही क्रिया बिघडलेल्या आहेत त्या नॉर्मल होत आहेत आणि मग पिरियडचं जे सायकल आहे ते नॉर्मल होणार आहे. पहिली महत्त्वाची एक खूप छान ट्रीटमेंट जी आहे ती म्हणजे नस्य. नस्य म्हणजे नाकांद्वारे औषध सोडणं. तर यामध्ये नॉर्मली तुम्ही गाईचं तूप वापरू शकता किंवा शुद्ध खोबरेल तेल मिळत असेल तर ते वापरू शकता किंवा तिळाचं तेलही वापरू शकता किंवा मग तुमच्या वैद्यांकडे जाऊन त्यांनी काही सजेस्ट केलं तर ते औषधी तूप किंवा तेलही वापरू शकता. तर यामध्ये काय करायचं, रात्री झोपताना तुम्हाला कमीत कमी दोन किंवा जास्तीत जास्त आठपर्यंत थेंब, पेशंट वाईज थोडंसं व्हॅरी करतं, तर हे रात्री झोपताना तुम्हाला नियमितपणे नाकात सोडायचे आहेत. नस्य ह्या ट्रीटमेंटमुळे काय होतं, तुमच्या एंडोक्राईन ग्लँड्स ॲक्टिवेट होतात, मेनली पिट्युटरी ग्लँड ॲक्टिवेट होते आणि ती ग्लँड शरीरातील इतर सर्व ग्लँड्सना कंट्रोल करत असते. त्यामुळे तुमचं हळूहळू हॉर्मोन्स जे आहे ते नॉर्मल व्हायला, व्यवस्थित सिक्रेट व्हायला मदत होते. ह्या नस्य विधीवरती एक स्पेशल व्हिडिओ मी बनवणारच आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन जे आहे ते क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी तो व्हिडिओ येईल त्यावेळेला नक्की कळेल. त्यानंतर सेकंड जे आहे ते म्हणजे निदान परिवर्जन म्हणजे जे आपण मगाशी बघितलं की आहार आणि विहार, तुमचं लाईफस्टाईल जे आहे ते आणि तुमचं डाएट, तर ते जे बिघडलेलं आहे म्हणजे की जंक फूड वगैरे जे खाण्यात येते, तर ते तुम्हाला रिव्हर्स करायचं आहे. तुम्हाला शुद्ध सात्विक आहार खायचा आहे, जे घरी बनतं आहार तो आहार तुम्हाला घ्यायचा आहे. आणि स्पेशली शुद्ध गाईचं सात्विक कडवलेलं तूप जे असतं, म्हणजे घरी बनवलेलं तूप जे असतं, कडवून त्या प्रक्रियेने बनवलेलं, तर ते तूप तुमच्या आहारात नियमितपणे घ्यायचं आहे. वजन वाढण्याचा आणि त्या तुपाचा काहीही संबंध नसतो. उलट गाईचं कडवलेलं तूप हे तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करतं. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदिक औषधं. तर आयुर्वेदामध्ये अशी खूप सारी औषधं आहेत, जसं की अशोक आहे, लोध्र, शतावरी, त्यानंतर दशमूळ आहे, ॲलोवेरा आहे, कुबेराक्ष म्हणून औषध आहे. तर ही औषधं P C O डीवरती खूप छान काम करतात. आणि एकदा काही ट्रीटमेंट तुमची कंप्लीट झाली, तुम्ही नॉर्मल तुमचे पिरियड्स यायला लागले की पुन्हा तुम्हाला रिकरन्स होण्याचे किंवा औषध बंद केल्यानंतर लगेच दोन महिन्यात तुमचे पिरियड्स इरेग्युलर झालेत असं होण्याचे चान्सेस नसतात. हा प्रश्न पडतो की आयुर्वेदिक औषधं किती वेळ घ्यायची, बरोबर, कारण बऱ्याचदा हा प्रश्न पडतो. तर अगेन पेशंट वाईज असतं, कुणाकुणाला अगदी सहा सहा महिने पिरियडच येत नाहीयेत किंवा औषध घेतल्याशिवायच पिरियड येत नाहीयेत, अशाच केसेसमध्ये डेफिनेटली औषधाचा काळ वाढणार आहे. किंवा काही लोकांचा जस्ट सुरू झालेला आहे, आत्ता आत्ताच पिरियड थोडे डिस्टर्ब व्हायला लागले, तर त्यांना अगदी एक दोन महिन्यातही रिझल्ट येऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी एक क्रायटेरिया असा आहे की जोपर्यंत सलग तुमचे तीन पिरियड्स आहेत ते नॉर्मल होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला औषध घेणं हे गरजेचं आहे. सो मला वाटतं आतापर्यंत तुम्हाला P C O डीबद्दल बऱ्यापैकी सगळी माहिती मिळालेली असेल. विशेषतः ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या मुली वयात आलेल्या आहेत, त्यांचे पिरियड स्टार्ट झालेले आहेत, तर त्यांना मी आवर्जून सांगेन की तुमच्या मुलीच्या पिरियड्सकडे लक्ष ठेवा. जर ते इरेग्युलर असतील तर लगेचच त्याच्यावरती उपाययोजना करा. ज्या काही मी या व्हिडिओमध्ये टिप्स दिल्या आहेत त्या फॉलो करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या आजूबाजूला अशा बऱ्याच मुली स्त्रिया असतील की ज्यांना ह्या गोष्टीची गरज असेल किंवा त्यांना हे नॉलेज पोहोचणं गरजेचं असेल. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा काय वाटलं ते. आणि जर का कोणी इथे असेल व्हिडिओ बघणाऱ्यांमध्ये की ज्यांना इन्फर्टिलिटीचा त्रास आहे, म्हणजे इन्फर्टिलिटी आहे, तर मी दर गुरुवारी संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये एक फर्टिलिटीसाठी फ्री वेबिनार घेत असते, ज्याच्यामध्ये नॅचरली फर्टिलिटी अचीव्ह करण्यासाठी, नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी काय काय उपाय करायचे असतात यावर मी मार्गदर्शन करते. सो तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर डिस्प्लेवरती दिसत असेल, त्या व्हॉट्सअप वरती तुम्ही फक्त फ्री वेबिनार असा एक मेसेज टाकून ठेवा, तुम्हाला वेबिनारची लिंक मिळून जाईल. पूर्णतः मोफत आहे. त्यामुळे जे कोणी फर्टिलिटीसाठी ट्राय करत असतील, बाळ होण्यासाठी ट्राय करत असतील, तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचवा. धन्यवाद.